नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. अजितदादा गटातील बडा नेता शरद पवारांच्या गळाला. ajit pawar गटात होते घुसमट, शरद पवारांकडे लागला ओढ. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाच्या आमदाराविषयी विविध वावड्या उठत आहेत. दिंडोरीचे आमदार नरहरी झिरवळ यांच्या बाबतीत ही अशीच कुणकुण कार्यकर्त्यात सुरू झाली आहे. आमदार झिरवळ यांच्याविषयी ही चर्चा सुरू होण्याचे निमित्त आहे. त्यांचा आजचा हा वाढदिवस आहे. झिरवळ यांचा वाढदिवस आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धूमधडाक्यात होत आहे. त्यानिमित्तानं अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम होत आहे. हा कार्यक्रमच बराचसा सूचक आणि कार्यकर्त्यांमध्ये नवी चर्चा निर्माण करण्यासाठी कारणीभूत ठरला आहे. झिरवळ उपमुख्यमंत्री ajit pawar गटाचे आहेत, मात्र त्यांच्या अभिष्ट चिंतनाच्या कार्यक्रमात ज्येष्ठ नेते श्रीराम शेटे अध्यक्ष असलेला कादवा कारखान्याचा प्रांगणात होत आहे. शेटे तालुक्यातील ज्येष्ठ नेते आणि मतदारांवर मोठा प्रभाव असलेले नेते आहेत. ते शरद पवार यांचे विश्वासू सहकारी आहेत. सहकारात पक्ष नसतो, मात्र झिरवळ यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम शरद पवार यांना मानणाऱ्या नेत्यांच्या उपस्थितीत होत असल्याने झिरवळ ajit pawar गटात अस्वस्थ तर नाहीत ना, या चर्चेला निमित्त ठरला आहे. लोकसभा निवडणुकीत दिंडोरी मतदारसंघाच्या प्रचाराची जबाबदारी शेटे यांच्यावर होती. या निवडणुकीत प्रचारादरम्यान झालेल्या एका कार्यक्रमात देखील आमदार झिरवळ हे शरद पवार गटाच्या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर उपस्थित होते. त्यामुळे ajit pawar गटातील जे आमदार घरवापसीच्या तयारीत आहेत त्यात झिरवळ तर नाहीत ना, असाही प्रश्न उपस्थित होत आहे. लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात भाजपाच्या डॉक्टर भारती पवार यांना पंचावन्न हजार आठशे एक्क्याऐंशी मते मिळाली होती. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे भास्कर भगरे यांना एक लाख अडोतीस हजार एकशे एकोणनव्वद मते मिळाली होती. या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे ajit pawar गटाचे नरहरी झिरवाळ आमदार असूनही राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार सर्वाधिक ब्याऐंशी हजार मतांनी आघाडीवर होता. भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवर दिंडोरी मतदारसंघाविषयी गंभीर आक्षेप आहेत. नरहरी झिरवाळ हे ajit pawar गटाचे आहेत, विधान परिषदेचे उपाध्यक्ष आहेत, तरीही भारतीय जनता पक्षाला अपेक्षित मतदान मिळवून देण्यात त्यांनी पुरेसे प्रयत्न केले नाहीत, अशा आशयाची तक्रार पदाधिकाऱ्यांनी यावेळी केली आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.